सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा आज महाराष्ट्र विधिमंडळात सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की हा सत्कार फक्त विधिमंडळाचा नाही तर तेरा कोटी जनतेकडून आहे. त्यांना सत्कारासंदर्भात विचारणा केली तर ते फक्त सत्कार नाही म्हणाले तर संविधानावर मार्गदर्शनही ठेवा असं म्हणाले. हा त्यांचा साधेपणा आहे. दादासाहेब गवई हे अजातशत्रू होते, त्यांचा गुण भूषण गवई यांनी घेतला असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना सरन्यायाधीशांनी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात भारतीय लोकशाहीच्या तिन्ही स्तंभांनी अर्थात कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळानं संविधानाला अभिप्रेत असेच काम केल्याची भावना व्यक्त केली. हा सत्कार माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. याच विधिमंडळात माझ्या वडिलांनी अनेक वर्ष लोकप्रतिनिधित्व केलं. आज त्याच सभागृहात माझा सत्कार होत आहे, ही माझ्यासाठी भूषणावह बाब आहे असं सरन्यायाधीश म्हणाले. विधानसभा विरोधी पक्षनेता निवडण्याच्या मागणीचं एक निवेदन यावेळी विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आमदार जितेंद्र आव्हाड व भास्कर जाधव यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांना दिले.
आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र असलेले माननीय भूषण गवई साहेब हे भारताचे सरन्यायाधीश झाले आणि म्हणूनच आज आपल्या विधिमंडळाने हा निर्णय केला की या विधिमंडळामध्ये त्यांचा सत्कार करावा आणि त्याकरता आज ते उपस्थित आहेत. त्यामुळे केवळ विधिमंडळाच्या वतीनं नाही तर हे विधिमंडळ तेरा कोटी महाराष्ट्राच्या जनतेचं प्रतिनिधी आहे, त्यामुळे त्या जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं मनापासनं स्वागत करतो आणि त्यांचे मनापासनं आभार देखील मानतो. आपल्याला मला सांगितलं पाहिजे की ज्यावेळी आपण सगळ्यांनी मिळून बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये हा निर्णय केला की आपले भूषणजी हे सरन्यायाधीश झाले आहेत, त्यामुळे विधामं विधिमंडळात त्यांचा सत्कार केला पाहिजे आणि त्यानुसार आम्ही त्यांना विनंती केली. त्यावेळेस ते असं म्हणाले की केवळ सत्कार एवढ्यापुरतं येणं काही मला बरं वाटणार नाही, मला संवाद करायला आवडेल. आणि मग आम्ही त्यांना विनंती केली की आपण खरं म्हणजे जर भारतीय संविधानाचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे अमृत महोत्सव आपण साजरा करतो आहोत, आपण आम्हाला त्या संदर्भात जर मार्गदर्शन केलं तर ते अधिक संयुक्तिक होईल. आणि त्यांना ते आवडलं आणि त्यांनी एका मिनिटात सांगितलं की निश्चितपणे मी या कार्यक्रमाला येईल. पण त्यांच्यातला साधेपणा एक या निमित्ताने सांगू इच्छितो की मी अध्यक्षांना विचारलं की अध्यक्ष महोदय, तुम्ही जाऊन गवई साहेबांना निमंत्रित केलं की नाही? त्यावेळेस अध्यक्षांनी सांगितलं की मी गवई साहेबांना निमंत्रण देण्याकरता फोन केला की मला येऊन आपल्याला निमंत्रण द्यायचं आहे. गवई साहेबांनी सांगितलं की तुमचं निमंत्रण मला मिळालं असं समजा, फॉर्मॅलिटीची आवश्यकता नाही आहे, हे माझंच घर आहे, तुम्ही सगळे माझे आहात, त्यामुळे मी त्या ठिकाणी येईन.
म्हणजे हा महाराष्ट्रातला मी फक्त सत्कार जिथे जिथे काम केलं होतं तिथेच स्वीकारणार हे ठरवलं होतं. त्याच्यामुळे संभाजीनगर, दानवे साहेबांचं, अमरावती आणि मुंबईची वकील परिषद आणि नागपूर, आणि हा शेवटचा सत्कार समारंभ आहे. परंतु याचं जे महत्त्व माझ्या मते आहे ते अनन्यसाधारण असं आहे. हा फक्त दोन्ही सभागृहाच्या सदस्यांनी केलेला बहुमान नसून महाराष्ट्राच्या बारा करोड सत्याऐंशी लाख जनतेचा मला मिळालेला आशीर्वाद आहे असं मी समजतो. आणि सर्वप्रथम त्या महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या मातीला वंदन करतो. मला आपण भारतीय राज्यघटनेवरती बोलायला सांगितलेलं आहे आणि मी नेहमीच भारतीय राज्यघटनेची जी चा विद्यार्थी म्हणून स्वतःला समजत आलेलो आहे. आणि भारतीय राज्यघटनेच्या बद्दल जे माझ्या मनात जे रुजलं ते या विधिमंडळातून जेव्हा मी दहावी पास झालो आणि वडील ज्यावेळेला उपाध्यक्ष होते विधान परिषदेचे ओल्ड काउन्सिलमध्ये, आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये या बिल्डिंगचं उद्घाटन झालं, नव्या बिल्डिंगचं, त्याही वेळेला ते सभापती होते आणि त्यांच्या उपस्थितीत आजही प्लॅकवरती नाव आहे. आणि अशा विधिमंडळाच्या इमारतीत ज्या विधिमंडळात माझ्या वडिलांशी अतिशय तीस वर्षापेक्षा जास्त नजीकचं प्रेमाचं नातं राहिलेलं आहे, त्या विधिमंडळात हा जो माझा सन्मान आपण करता तो माझ्यासाठी न भूतो न भविष्यती असा आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारतीय भारताच्या घटना समितीची पहिली बैठक झाली आणि त्यानंतर तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन असतं की घटना समिती आपण कशाकरता निर्माण कर-, करतो आणि घटना समितीचा स्कोप काय राहील, अजेंडा काय राहील, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांना असं वाटलं होतं की माझा टर्न एक सात आठ दिवसानंतर येईल, परंतु सतरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी बाबासाहेबांना पाचारण करण्यात आलं आणि ते म्हणाले की खरं तर माझी तयारी नाही आहे, मला अधिक वेळ पाहिजे होता, मला वाटलं होतं की दोन तीन दिवसानंतर माझा क्रमांक येईल, परंतु मला पाचारण करण्यात आलं की मी विस्ताराने जे बोलू इच्छित असतो ते बोलता येणार नाही, तरी माझे विचार मांडेल.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.